हॅलो भावांनो, welcome to my new vlog. आणि भरपूर दिवसानंतर मिनी ब्लॉग बनवत आहे. तर भावांनो, या मिनी ब्लॉग बनवायचं एकच कारण की आपण एक आज एक छोट्याशा विलाला व्हिजिट करतो. जसं की छोट्याशा गावामधला एक मोठा विला, तर तुम्हाला नक्कीच व्हिजिट करायचं आहे. तर भावांनो, आपण इथं आलो होतो सिन्नरपासून बारा किलोमीटर असलेले छोटेसे कोनांबे गाव. ह्या गावामध्ये असलेला हा विला एकदम बेटर आणि हा चिल्ड्रन झोन आणि आपला हा छोटासा मुलगा. जसं की भावांनो, आपण आज आलो होतो इथं व्हिजिट करायला. तर व्हिजिट केल्यानंतर भावांनो, एक बेटर होता. तर बेटर असल्या कारणामुळे, कारण की का बेटर आहे, कारण बाहेरून जेवढा भारी वाटतं, आतमध्ये काय बादशाह असेल. तर भावांनो, इथं रूममध्ये आल्यानंतर भावांनो, एक आगळी आगळी वेगळीच फिलिंग आली. जसं की भावांनो, पहिल्यांदा आम्ही गॅलरीत आलो. गॅलरीत आल्यानंतर मस्तपैकी भाई एक नंबर झोन होता. तर इथं आल्यानंतर भावांनो, मस्त वॉशरूम बिशरूम बघितलं तर सगळं क्लीन मस्त. तुम्हाला तिथं फॅमिलीसाठी आणि फ्रेंड सर्कलसाठी तर बेटर असणार आहे. तुम्ही नक्कीच इथं व्हिजिट करा. आणि मेन गोष्ट म्हणजे स्विमिंग पूल हा तुमच्यासाठी मी भरून ठेवायला लावला. आता सध्या पाणी नाही त्याच्यामध्ये. आणि इथं मेन गोष्ट म्हणजे झोपाळा मेरी जान. तर भावांनो, इथं आम्ही याला तर व्हिजिट केलंच आहे. आता तुम्हाला असं ट्री हाऊस दाखवतो. तर ट्री हाऊसमध्ये भावांनो, इथं पूर्णपैकी चार हाऊस आहे. तर एकदम बादशाह की गली में आके पता नहीं पूछते, आना पडता इधर. तर भावांनो, आल्यानंतर इथं तर एकच नंबर होता बाई. पूर्ण ग्लास लावलेला होता बाजूने, एक नंबर दिसत होता. आणि इथं पण वॉशरूम फक्त फॅमिलीसाठी, कपलसाठी तर बेटर आहे भावांनो. एक नंबर, नक्कीच विजिट करा. तर भावांनो, आम्ही अजून दुसरा एक विला बघितला. तर भावांनो, हा तर बादशाह होता बाई. आतमध्ये तर पुरी जन्नत होती. जन्नत म्हणजे म्हणाय तर हरकतच नाही. कारण की भावांनो, इथं प्लॅन तर नक्कीच करा तुम्ही, की एक नंबर बेटर होता. तर छोट्याशा एका गावात असलेले हे असे छोटे छोटे स्पॉट. आणि मेन गोष्ट म्हणजे की इथे सगळ्या रूममध्ये वॉशरूम आणि तुम्ही सगळ्यांनी सगळ्यांसाठी सोय केली असेल आणि इथं खाण्यापिण्याची सगळी सोय असते. मेन गोष्ट म्हणजे तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. तर इथं आम्ही आल्यानंतर भावना यांच्या इथे येडीचाळी चालूच होते. तर आम्ही तर नाश्ता करायचा सोय केला. तर मी हे तर मला घेऊन आले ते, पण मला वाटलं होतं यांच्या यांना तर कुठं न्यायच्या लायकीचे नाही. तर भेटूया नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये.